नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. आणि बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती सेकंड हँड गाड्यांचा व्हिडिओ आपण आता सुरुवात करत आहोत आणि खूप दिवसापासून आपण व्हिडिओ केले नव्हते. तर पहिला हा व्हिडिओ जो आहे तो आपण साईबाबा मोटर्स इथे शूट करत आहोत आणि मी आज इथे साईबाबा मोटर्स या ठिकाणी आलेलो आहे आणि यांच्याकडे बजेट सेगमेंटमधल्या भरपूर गाड्या ज्या आहेत ते सेकंड हँड तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आज आपण एक एक करून जाणून घेऊया कोणकोणत्या गाड्या ज्या आहेत ते इथे साईबाबा मोटर्स इथे अवेलेबल आहे. तर तुम्हाला कुठली जरी गाडी आवडली असेल तर तुम्ही नक्की साईबाबा मोटर्सला व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे साईबाबा मोटर्सचे ओनर नियाज सर. तर आपल्या चॅनल थ्रू आपण मागे पण बरेच व्हिडिओ केले होते, तर आपल्या साईबाबा मोटर्सबद्दल थोडीशी माहिती द्या आणि मग आपण व्हिडिओ जो आहे तो चालू करूया.
नक्कीच मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. मी साईबाबा मोटर्सतर्फे आपल्या समोर आहे. आता काही गाडी आपल्याकडे जे विकायला आहे त्याची माहिती घेऊन, तर ही व्हिडिओ तुम्ही बघत राहा, त्यात तुम्हाला प्रत्येक गाडीची मी माहिती देऊ. छोट्यापासून मोठ्यापर्यंत गाडी आहे आपल्याकडे. आपल्याकडे जास्त करून बजेट फ्रेंडली कार म्हणजे काय, जे बिगिनर्स आहे एक लाख, दीड लाख, दोन लाख या गाड्याची व्हरायटी आपल्याकडे जास्त भेटतील आणि चांगल्या गाडी आहे. बजेट कमी आहे म्हणून असं विचार नका करू की ती गाडी जुनी आहे मग खराब. चांगल्यातली चांगली निवडून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गाडी अशी आहे की तुम्ही स्टार्टर मारा, तुम्हाला गाव कुठं जायचं त्या जाऊ शकता. चांगल्या कंडिशनमध्ये चांगल्या आणि विशेष एम एच चौदा बारामध्ये सगळ्या गाडी आपल्याकडे आहे. पेपर्स क्लिअर असतील, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार, या संपूर्ण खात्री करूनच तुमच्या समोर आम्ही ही गाडी आणलेलं आहे. तर सुरू करूया आपण काही गाडींकडून. ते गाडींचे डिटेल्स आता तुम्हाला देतो एक एक करून, तुम्ही बघा.
सर त्याचबरोबर अजून एक माहिती विचारायची होती की लोन फॅसिलिटी वगैरे कसं काय आणि आपल्या इथे आत्ता जे गाड्यांचे रेट आहे तर ते इन्क्लूड नावावर वगैरे करून आहे का कसं आहे त्याबद्दल पण सांगा आणि लोनबद्दल पण सांगा.
हम्म. बर बर तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं कमी बजेट आणि जास्त वाली गाडी पण, तर ज्या मॉडेल जुने आहे त्यावर लोन नाही होऊ शकत. जशी ती लाख दीड लाखाची गाडी असेल आणि गाडी आठ नऊचं मॉडेल असेल तर त्यावर नाही होऊ शकणार. दोन हजार बाराच्या पुढच्या जे मॉडेल असणार त्यावर नक्कीच लोन मिळेल. तर त्यात सुद्धा मी तुम्हाला सांगेल, जेव्हा ती गाडी दाखवणार तेव्हा तुम्हाला मी उल्लेख करून दाख सांगणार की या गाडीवर लोन मिळू शकते साधारण कितीपर्यंत. आणि बाकी राहिला विषय, ह्या सगळ्या प्रायव्हेट गाडी आहे तर सगळ्या गाडीचे तुम्हाला टॅक्स क्लिअर भेटणार. ज्या गाडीचं इन्शुरन्स संपलेलं आहे फक्त त्याचं इन्शुरन्स काढायला लागेल आणि ट्रान्सफरचा खर्च महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल तुमचं ट्रान्सफरचं तर साधारणपणे दोन हजार रुपयामध्ये ट्रान्सफरचं काम होऊन जाते, ते आपण तुम्हाला करून देऊ.
तर मित्रांनो ही माहिती तुम्ही सरांकडनं ऐकलीच असेल. त्याचबरोबर आपण एक एक करून सगळ्या गाड्या बघूयात. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर अजून जर सबस्क्राईब नसेल केलं असेल तर नक्की सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सेकंड हँड गाड्यांच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करा. त्याचबरोबर साईबाबा मोटर्सचं कॉन्टॅक्ट नंबर किंवा गुगल मॅपचं लोकेशन हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे, तर तुम्ही नक्की इथे एकदा व्हिजिट करू शकता. तर सर आता आपण व्हिडिओला चालू करूया. पहिली गाडी कोणती आहे?
चला चला तर पहिली जी गाडी आहे तुम्हाला दाखवणार ती मारुतीची व्हॅन आहे, जी एट सीटर गाडी आहे. आज पेट्रोल विथ सीएनजी आहे. सीएनजी आरटीओ अप्रूव्ड आहे गाडीचे. टायर कंडिशन तुम्ही जर विचारलं तर पुढचे दोन अतिशय नवीन आहे आणि पाठीमागचे around sixty seventy percent well maintained आहे. बॉडीमध्ये पेंटिंगचं काही काम नाही, मेकॅनिकली एकदम चांगली गाडी आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये.
दोन लाख पस्तीस हजार या व्हॅनची किंमत सरांनी सांगितली. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाडीची कंडिशन वगैरे सुद्धा बघितली असेल. जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नक्की साईबाबा मोटर्सला व्हिजिट देखील करू शकता. सर पुढची गाडी कोणती आहे?
पुढची जी गाडी आहे ही आहे हुंदाईची I twenty. I twenty गाडी पेट्रोलमध्ये आहे. ही दोन हजार बाराची गाडी आहे. पेट्रोल आणि सीएनजी यात बसवण्यात आलेली आहे. ही I twenty sports model आहे विथ एबीएस. यामुळे तुम्हाला फीचर्स या गाडीमध्ये येणार आहे A C, power steering, power window, एक airbag, climate control A C, alloy wheels, reverse camera, mag wheel या सगळ्या गोष्टी त्यात येणार आहे. आणि गाडीची किंमत पण फार महाग नाही आहे, ही फक्त तीन लाख वीस हजार रुपयामध्ये येणार आहे गाडी. आणि तीन लाख वीस हजार मध्ये सुद्धा तुम्हाला या गाडीवर लोन मिळू शकते. जवळपास दोन ते सव्वा दोन लाखापर्यंतच्या लोन या गाडीमध्ये मिळू शकते.
मित्रांनो I twenty गाडीची सुद्धा तुम्ही कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून बघितली असेल. तर मित्रांनो ही गाडी सुद्धा तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही देखील बघू शकता. त्यासोबत सर पुढची गाडी आपली कोणती आहे?
पुढची गाडी आहे मारुतीची रिट्स. रिट्स गाडी झेड एक्स आय मॉडेल आहे, दोन हजार अकरा मॉडेलची. ही गाडी चौसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. या गाडीचे सुद्धा tyre condition around eighty percent आहे. इन्शुरन्स फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे, जी निगोशिएबल आहे. आणि या गाडीमध्ये सुद्धा तुम्हाला लोन मिळू शकते.
आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार ही जी किंमत सांगितली त्यामध्ये काही किती कमी जास्त?
हा, ह्या ज्या किती किमती मी तुम्हाला सांगत आहे हे कुठली फायनल नाही आहे, ही आम्ही इच्छा ठेवलेली किंमत आहे. तुम्ही जेव्हा येणार आपण दोघे डिस्कस करूया, काहीतरी मध्य काढून तुम्हाला आम्ही ही डील क्लोज करून देणार.
ओके सर. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जेव्हा गाडी इथे बघायला येता तर गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घ्या, म्हणजे तुम्हाला गाडी चालवून आल्यानंतर गाडी कशी आहे ती देखील तुम्हाला समजेल. सर पुढची गाडी कोणती आहे?
तुम्ही तुमचं मेकॅनिक सुद्धा आणू शकता, तुमचं कोण माहितदार तुमचे नातेवाईकातलं असेल त्यांना पण मोस्ट welcome. तुम्ही तुमच्या पद्धतीने पूर्ण ती गाडी चालवून बघा, खात्री करून घ्या. जेव्हा तुम्हाला ती मनात बसेल, चांगली वाटली, आवडली, त्यानंतरच आम्ही त्या गाडीचा तुमच्या संग व्यवहार करू.
चालेल सर, पुढची गाडी कोणती?
पुढची जी गाडी आहे ही मारुतीची एस्टिलो गाडी आहे. ही दोन हजार आठची गाडी आहे. ह्याची रिपासिंग दोन हजार अठ्ठावीस पर्यंत झालेली आहे. ही पेट्रोल विथ सीएनजी गाडी आहे. सीएनजी आरटीओ मध्ये अप्रूव्ड आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे एक लाख पन्नास हजार रुपये, ती निगोशिएबल आहे.
आणि या गाडीत सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. सर, पुढची गाडी कोणती आहे?
पुढची जी गाडी आहे ही आहे टाटाची विस्टा. विस्टा गाडी दोन हजार नऊची गाडी आहे. ही ओनर सेकंड आहे. ही अठ अडुसष्ट हजार किलोमीटर चालली आहे. चारही टायर नवीन आहे गाडीचे. या गाडीची रिपासिंग सुद्धा आता म्हणजे जून दोन हजार पंचवीस चोवीसला आता होणार आहे. याची रिपासिंग तुम्हाला twenty nine two thousand twenty nine जूनपर्यंत भेटणार आहे. म्हणजे पाच वर्षासाठी आजपासून ही गाडीचं पासिंग करून मिळेल तुम्हाला. एक इन्शुरन्स सुद्धा व्हॅलिड आहे. तर ही गाडीची अपेक्षित आमची किंमत आहे दीड लाख रुपये, जी कमी कमी जास्त होईल.
चालेल सर, या गाडीत सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. पुढची गाडी कोणती सर?
पुढची आहे सर मारुतीची ऑल्टो. ही ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे. ही दोन हजार आठची आहे, petrol with C N G. C N G सुद्धा या गाडीमध्ये सिक्वेन्शियल किट आहे. हो, जे पन्नास पंचावन्नला आज तुम्हाला किट मिळू शकतं ती किट आहे या गाडीमध्ये. रिपासिंग सुद्धा मागच्या वर्षी झालेली आहे आणि या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजारात तुम्हाला अल्टो देखील इथे अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की साईबाबा मोटर्सला व्हिजिट करू शकता आणि गाडी बघू देखील शकता. सर, पुढची गाडी कोणती आहे?
पुढची जी गाडी आहे ही ऑल्टो के टेन आहे. ही दोन हजार दहाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ही एल एक्स आय मॉडेल आहे. यात तुम्हाला ए सी, पॉवर स्टेअरिंग, पुढचे दोन पॉवर विंडो येणार. सिल्वर कलरमध्ये ही गाडी आहे. या गाडीची अपेक्षित किंमत एक लाख सत्तर हजार रुपये, निगोशिएबल आहे.
सर, पुढची गाडी कोणती आहे
त्यानंतर सर आम्ही येणार आहे तुम्हाला Honda City. Honda City grey कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी सिंगल ओनर आहे, दोन हजार नऊ डिसेंबरची गाडी आहे आणि एम एच बारा पासिंग. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं, आपल्याकडे जे काही तुम्ही गाडी बघणार ते फक्त एम एच चौदा आणि बारामध्येच आहे. एक गाडी फक्त एम एच एकतीस आहे, ती गाडी मी आता तुम्हाला दाखवतो, ते पण सांगतो डिटेल्स. बरं, या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये, जी निगोशिएबल.
आणि मॉडेल किती आहे?
दोन हजार नऊ डिसेंबरची सर.
दोन हजार नऊ डिसेंबरचं मॉडेल आहे आणि गाडीची कंडिशन जी आहे ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितली देखील असेल कशी आहे ते. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता साईबाबा मोटर्स या ठिकाणी आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ठिकाणी बघायला मिळतील. सर, पुढची गाडी कोणती आहे?
तर दुसरी जी गाडी आहे ही वॅगनार आहे. सिल्वर कलरमध्ये ही गाडी आहे, व्ही एक्स आय मॉडेल, ज्याचा नंबर सुद्धा तुम्हाला सांगतो एम एच बारा K J double six zero two. तर ही गाडी व्ही एक्स आय मॉडेल आहे. यात सीएनजी आहे. ही सीएनजी आउटसाइड फिटेड आहे, कारण व्ही एक्स आयला कंपनीकडून सीएनजी येत नाही, तर ही सीएनजी बाहेरून बसवण्यात आलेली आहे. बुकवर एंट्री आहे सीएनजीची. ओनर सिंगल सेकंड आहे आणि गाडी चालली फार कमी आहे. हे तुम्ही आता मीटर रिडिंग बघितलं तुम्हाला कळेल की अडतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीची अपेक्षित किंमत आहे साडेतीन लाख रुपये, जी निगोशिएबल आहे.
आणि या गाडीची सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितली असेल. आणि सर, सी एन जीचं मायलेज वगैरे किती असेल?
सीएनजी महा ट्वेंटी ट्वेंटी टू प्लस असेल सर, बावीस प्लस असेल. सिटीमध्ये तुम्हाला तेवढी तरी कमीत कमी भेटेल.
आणि सी एन जी गाडी असल्यामुळे तुम्हाला मायलेज देखील चांगलं मिळू शकतं वॅगनार सोबत.
भरपूर चांगलं आहे.
आणि या गाडीत सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. त्याचबरोबर पुढची गाडी कोणती आहे सर?
तर दुसरी गाडी जी आहे ही अजून एक वॅगनारच आहे. ही व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी आहे जी एम एच एकतीस मध्ये जी तुम्ही बघताय आता, ही गाडी ओनर सेकंड आहे आणि चाललेली ही गाडी पण कमी आहे. या गाडी L X I model pure पेट्रोलमध्ये आहे. या गाडीची अपेक्षित किंमत अडीच लाख रुपये, जी निगोशिएबल आहे.
त्या तर मित्रांनो, या वॅगनरची सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल आणि इथे तुम्हाला साईबाबा मोटरमध्ये बजेट सेगमेंटमधल्या भरपूर गाड्या ज्या ते बघायला मिळेल, जे की तुम्ही पहिल्यांदा सेकंड हँड गाडी घेण्याचा विचार करत असाल किंवा बघत असाल पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये, तर तुम्ही साईबाबा मोटर्सला व्हिजिट करू शकता. सर, पुढची गाडी कोणती?
पुढची जी गाडी आहे सर, ही मारुतीची एस एक्स फोर गाडी आहे. ही S X four Z X I model आहे, जी ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये आहे. हो, यात तुम्हाला airbag, A B S, alloy wheel सगळ्या गोष्टी येणार आहे. आणि विशेष ही गाडी ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये, जे आपले मित्र मोठी गाडी ऑटोमॅटिकमध्ये घ्यायचा विचार करताय या सेगमेंटची, म्हणजे पंधराशे सी सीवाली कुठली तुम्ही गाडी आज नवीन बघायला गेले ऑटोमॅटिकमध्ये, ही सरासरी चौदा ते पंधरा लाखाच्या रेंजमध्ये जाते. तर त्या किमतीत तुम्हाला जर घेऊन शिकून एक ट्रेन होऊन चांगली पद्धतीने पाहिजे तर ही मात्र दोन लाख सत्तर हजार रुपयामध्ये गाडी अवेलेबल आहे, जे की तुम्ही येऊन टेस्ट ड्राईव्ह करू शकता. किंमत जसं तुम्हाला आधी म्हटलो निगोशिएबल आहे, या पसंत करा, मग त्यानंतर आपण रेटबद्दल डिस्कस करूया.
आणि गाडीची किंमत किती सांगितली?
दोन लाख सत्तर हजार रुपयामध्ये
दोन लाख सत्तर हजारमध्ये सिडान गाडी तुम्हाला मिळते आहे आणि बूट स्पेस देखील तुम्हाला सिडान गाडीमध्ये चांगला मिळून जातो आणि ऑटोमॅटिक असल्यामुळे तुम्हाला सिटी यूजसाठी एकदम चांगली गाडी जी आहे ते तुम्ही बघू शकता ही.
सिडॅन गाडी विथ ऑटोमॅटिक, भरपूर मोठी गाडी आहे.
तर तर या गाडीची सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. सर, पुढची गाडी कोणती आहे?
पुढची जी गाडी आहे सर, ही रेनॉल्टची क्विड गाडी आहे. ही दोन हजार सोळाची गाडी आहे. यात तुम्हाला ड्रायव्हर एअरबॅग सुद्धा अवेलेबल आहे. सिंगल ओनर गाडी, ही गाडी चालली आहे फॉर्टी नाईन थाउजंड किलोमीटर. या गाडीची आमची अपेक्षित किंमत दोन लाख नव्वद हजार रुपये, जी निगोशिएबल आहे.
या गाडीत सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितलीच असेल आणि एक छोटी गाडी असल्यामुळे तुम्हाला चालवताना किंवा टर्न वगैरे घेताना लवकर टर्न घेऊ शकता आणि ट्रॅफिकमध्ये सिटीमध्ये यूजसाठी एक छोटी गाडी जी ते एक चांगली ऑप्शन जो आहे तो तुम्हाला बघायला मिळतो. त्याचबरोबर पुढची गाडी कोणती सर?
पुढची गाडी सर परत अजून एक होंडा सिटीच आहे. ही दोन हजार दहा डिसेंबरची सिंगल ओनर गाडी आहे. ही जी तुम्ही आता बघितलं आहे ब्राऊन चॉकलेटी कलरमध्ये गाडी आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे तीन लाख पाच हजार रुपये, जी निगोशिएबल आहे.
तीन लाख पाच हजार रुपये, जी की निगोशिएबल किंमत आहे.
हो.
आणि होंडा सिटी सुद्धा तुम्ही बघू शकता गाडीची कंडिशन कशी आहे, सीट वगैरे कसे आहे, टायर वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलंच असेल. सर, पुढची गाडी कोणती?
पुढची जी गाडी आहे सर, ही मारुतीची रिट्स आहे, जी डिझेलमध्ये आहे. डिझेल दोन हजार बाराची ग्रे कलरमध्ये ही गाडी आहे. सिंगल ओनर आहे गाडी आणि या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे तीन लाख रुपये, जी निगोशिएबल आहे.
तीन लाख रुपये रिट्स या गाडीची डिझेलमध्ये आणि मारुतीची डिझेल गाडी जी ती ही बंद केलेली रिट्स. तर तुम्ही जर डिझेलमध्ये रिट्स घ्यायची विचार करत असाल तर तुम्ही ही गाडीचा विचार जो आहे तो देखील करू शकता. आणि या गाडीची सुद्धा कंडिशन कशी आहे, इंटेरियर कसं आहे ते देखील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच असेल. सर, पुढची गाडी कोणती?
पुढची गाडी आहे सर मारुती महिंद्राची X U V dub X U V five hundred W six गाडी आहे. जी पुढची गाडी आहे आपली, ही डिझेलमध्ये गाडी आहे. ही ओनर सेकंड आहे. तर ही गाडी सोळाची असून या गाडीची किंमत सहा लाख रुपये, जी निगोशिएबल आहे.
आणि एस यू व्ही गाडीमध्ये ही ओळखली जाते एक्स यू फाय हंड्रेड. तर तुम्ही या गाडीची सुद्धा आणि सेवन सीटर ही गाडी आहे
सेवन सीटर ही गाडी आहे.
आणि सेवन सीटर गाडी असल्यामुळे आणि एक एस यू व्ही लुक जो आहे तो तुम्हाला या गाडीचा बघायला मिळतो. जर तुम्ही मोठी गाडी घेण्याचा विचार करत असाल तुम्ही या गाडीचा देखील विचार करू शकता. आणि या गाडीची सुद्धा कंडिशन तुम्ही बघितली असेल कशी आहे ते, सीट वगैरे, इंटेरियर कसं आहे गाडीचं. तर सर, पुढची गाडी कोणती आहे?
पुढची आहे सर मारुतीची स्विफ्ट.
तर स्विफ्ट गाडी जी आहे सर, ही व्ही डी I model आहे. सेकंड ओनरमध्ये व्हाईट कलरची गाडी आहे ही. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे दोन लाख सात सत्तर हजार रुपये, टू सेव्हन्टी, जी निगोशिएबल आहे.
या स्विफ्ट गाडीची सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. सर पुढची गाडी कोणती?
पुढची सर टाटाची इंडिका आहे, जी पेट्रोल अँड सी एन जीमध्ये आहे. ह्याचं पासिंग आता मेमध्ये झालेली आहे, दोन हजार चोवीस मेला. तर पासिंग दोन हजार ट्वेंटी नाईन मेपर्यंत आहे. दोन हजार एकोणतीस मेपर्यंत या गाडीची पासिंग चालू आहे. पाच वर्ष म्हणजे आजपासून तुम्हाला ते चालू आहे. इन्शुरन्स गाडीचं चालू आहे. टायर चारी नवीन आहे. सी एन जी आहे, ती आर टी अप्रूव्ड आहे. एक चांगल्या पद्धतीने वापरलेली चांगली गाडी आहे. ही फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळेल.
ओके, एक बजेट सेगमेंटमधली जर गाडी तुम्ही घेण्याचा विचार करत असाल किंवा गाडी शिकण्याच्या दृष्टीने किंवा फर्स्ट टाइम जर युजर असाल तर तुम्ही या गाडीचा देखील विचार करू शकता.
नक्की नक्की.
आणि या गाडीची सुद्धा कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितली असेल आणि ही रेड कलरमध्ये आहे.
ही रेड कलरमध्ये आहे. ब- भरपूर ग्राफिक्स पण केलेली आहे. काही ज्या डिझाईन्स आहे बाय डिफॉल्ट कंपनीचे आलेले आहे आणि बाकीचे व्हाईट स्ट्रिप्स तुम्ही आता बोनेटवर बघताय, हे सगळं आता नवीन केलेले आहे, दुसरं केलेलं आहे.
चालेल सर, पुढची गाडी कोणती आहे आपल्याकडे?
दुसरी जी गाडी आहे ही परत एक मारुतीची रिट्स आहे सर, जी व्हाईट कलरमध्ये आहे. या गाडी पण ओनर सेकंड आहे, दोन हजार अकराचा मॉडेल आहे. या गाडीची अपेक्षित किंमत दोन लाख नव्वद हजार रुपये.
दोन लाख नव्वद हजारामध्ये रिट्स ही गाडी देखील इथे अवेलेबल आहे साईबाबा मोटर्स येथे. या गाडीची सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत. सर पुढची गाडी कोणती?
पुढची जी गाडी आहे सर, ही वॅगनार आहे दोन हजार तेराची. ही व्ही एक्स आय मॉडेल आहे, गोल्डन कलरमध्ये गाडी, अठ्ठ्याण्णव हजार किलोमीटर चाललेली आहे, ओनर सिंगल आहे. या गाडीची अपेक्षित किंमत आहे सव्वा तीन लाख रुपये, जे निगोशिएबल आहे.
सव्वा तीन लाख रुपये या वॅगनार गाडीची किंमत आहे आणि गाडीची कंडिशन सुद्धा तुम्ही इंटेरियर एक्सटेरियर हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल. पुढची गाडी कोणती आहे सर?
पुढची जी गाडी आहे ही I ten गाडी आहे सर, दोन हजार आठची. ही स्पोर्ट्स मॉडेलमध्ये आहे. यात तुम्हाला दोन एअरबॅग पण येणार आहे. Airbag, A B S, A C passing, power window, पाठीमागे वायपर, डिफॉगर या सगळ्या गोष्टी आहे. ही आठची आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत या गाडीची पासिंग आहे आणि या गाडीची अपेक्षित किंमत दीड लाख रुपये.
या गाडीत सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल कशी आहे ते. पुढची गाडी कोणती सर?
पुढची जी गाडी आहे सर, ही फोर्डची फिगो गाडी आहे. ही दोन हजार अकरा मॉडेल आहे गाडी, ओनर सिंगल आहे, ग्रे कलरमध्ये ही गाडी आहे. या गाडीची अपेक्षित किंमत दोन लाख रुपये, जी निगोशिएबल आहे.
आणि या गाडीत सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल. त्याचबरोबर सर ही फोर्ड कंपनीची गाडी आहे. आता फोर्ड इंडिया भारतामध्ये नाही तर बरेच जण विचारत असतात की सर्व्हिस वगैरे किंवा कसं, तर त्याचं कसं असतं की?
फोर्ड कंपनीची गाडी. नक्की हा प्रश्न तर नेहमी येतोच की सर आता कंपनी बंद झाली, मग आता कसं काय? तर तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या मॉडेल्स जे आहे ते जवळपास बारा बारा तेरा तेरा वर्ष झाले मार्केटला येऊन आणि ते एवढं मार्केटला गाडी आलेले आहे की आज सुद्धा तुम्ही सिटी शहरात, म्हणजे शहरा भागाचं मी सांगतो तुम्हाला, ग्रामीण भागाचं नाही, शहरात, आता तुम्ही पुण्यासारख्या शहरात जर या गाडी वापरायचं ठरवलं तर ह्याचे स्पेअर्स तुम्हाला इझिली अवेलेबल होऊ शकते. मेंटेनन्स सुद्धा तेवढं तुम्हाला कॉम्प्लिकेटेड नाही आहे, कारण इथं आजही भरपूर फोर्ड लवर्स आहे आणि भरपूर गाडी आहे. त्यामुळे तुम्हाला या सिटी भागात तुम्हाला त्या गाडीची काही चिंता नाही आहे. सगळ्या स्पेअर सर्व्हिसिंग तुम्हाला मिळू शकेल.
सर पुढची गाडी कोणती?
पुढची जी आहे सर, ही टाटाची इंडिका आहे, जी डिझेलमध्ये आहे. दोन हजार सातची सिंगल ओनर गाडी आहे. मला व्यक्तिगत जर तुम्ही विचारलं तर कमी बजेटमध्ये डिझेल शोधणाऱ्यांना ही एक चांगला ऑप्शन आहे. ही फक्त तुम्हाला एक लाख दहा हजार रुपयामध्ये येणार आहे. ज्याचे पेपर्स क्लिअर आहे, ओनर सिंगल आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत गाडीचे पेपर चालू आहे.
या गाडीत सुद्धा तुम्ही कंडिशन बघितली असेल व्हिडिओच्या माध्यमातून कशी आहे ते. सर, पुढची गाडी आपल्याकडे कोणती आहे?
पुढची गाडी जी आहे सर, ही टाटाची नॅनो आहे, जी कंपनी सी एन जीमध्ये दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये अडुसष्ट हजार चाललेली. या गाडीची आमची अपेक्षित किंमत जी आहे ती एक लाख सत्तर हजार रुपयाची निगोशिएबल आहे.
आणि टाटा नॅनो जर तुम्ही बघत असाल तर ह्या गाडीचा देखील विचार करू शकता. आणि एक छोटी गाडी जर तुम्ही बघत असाल तर ह्या गाडीची कंडिशन सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितली असेल कशी आहे ते. सर, आता पूर्ण गाड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत.
बरोबर
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण गाड्या सायबा मोटर्सच्या इथे जेवढ्या पण अवेलेबल आहेत त्या गाड्या पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापैकी कुठली जरी गाडी जर तुम्हाला घेण्याचा विचार करत असाल किंवा बघायची असेल तर तुम्ही सायबा मोटर्सला व्हिजिट करू शकता, गाडीची टेस्ट देखील घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलचा रेफरन्स देखील द्या की व्हिडिओ बघून आले म्हणून. त्याचबरोबर सर, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
सर, नक्कीच. हे तर आमचा प्रयत्न होता तुम्हाला तुमच्यापर्यंत काही गाडी दाखवायची आहे. तर ह्या ज्या गाडी आहे जे आमच्याकडे अवेलेबल आहे, जर हे सोडून तुमची काय अपेक्षा असेल, तुम्हाला दुसरी काय गाडी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही आम्हाला फोन करू शकता, आम्हाला ती माहिती देऊ शकता. आम्ही नक्कीच ती गाडी शोधून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करूया. आणि ज्या गाडी तुम्हाला सांगितलंय की जेवढं तुम्ही गाडी बघितले हे सगळे नॉन ॲक्सिडेंटल असणार आहे, पेपर्स क्लिअर असणार आहे. शक्यतो आमच्याकडे एम एच चौदा बारा ह्या गाडीमध्येच आमचा जास्त फोकस असतो. का की आपल्या भागामध्ये जास्त करून चांगल्या गाडी तुम्हाला भेटतात, समुद्र किनारा नसल्यामुळे रस्टिंग या गोष्टी नसतात. तर चांगल्या पद्धतीचे चांगली गाडी आणि गाडी चांगली, पण तुम्ही असे विचार नका करू की आता कमी दामात भेटली पाहिजे. चांगली गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला चांगली वस्तूची थोडं किंमत करायला लागेल. त्या हिशोबात तुम्ही गाडी बघायला या नक्की. जे असेल आपण व्यवहार कमी जास्त करून तुम्हाला गाडी द्यायचा प्रयत्न करू.
चालेल सर. तर मित्रांनो, अजून पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सायबा मोटरचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीकडे बघायला मिळते. तुम्ही नक्की यांना कॉल देखील करू शकता. जर तुम्हाला गाडीचे फोटोज वगैरे पाहिजे असेल बघण्यासाठी तर ते देखील तुम्हाला मिळून जातील.
नक्की.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करा. त्याचबरोबर सायबा मोटर्सचे नियाज सरांचं सुद्धा धन्यवाद की त्यांनी आपल्याला वेळ दिला गाड्यांचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुमचे देखील धन्यवाद सर.
Thank you sir, धन्यवाद.
भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन सेकंड हँड गाडीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.